हाय फ्रेंड, शुभ सकाळ सगळ्यांना. बघा त्या दिवशी तुमच्या दाजीला म्हणलं होतं गावठी वांगे आणा. हे बघा आज त्यांनी गावठी वांगे आणले. मी आज मस्त खारं वांग बनवणार आहे त्यांच्या आवडीचं.
एकदम छान बनव हा, मग आपण खाऊ आणि मग फिरायला जाऊ.
जाळ पटापटच लागत आहे, ओतलं राखेल ओतलं की लय पटकन चूल पेटती.
ते डिझेल पेट्रोल मिक्स आहे म्हणून
डिझेल पेट्रोल किडके बिडके आहेत का काय काय माहिती आता.
मग आपण बघ ना चार चार
हातात माझ्या काटा घुसला लगेच.
माझ्या बी काटा घुसला काल घेताना.
तुम्हाला घेत नाही का काटा घुसला?
मी घ्यायला माझ्या अंगा हातात बी काटा घुसला होता आणि तुझ्या बी काटा घुसला.
काट्याळ वांगे असते तेवढे चांगले लागतात चवदार.
आणि आज परत बसली ती म्हातारी तिथं.
मग आता आज काय रोजच वांगेच काय रतीब लावला काय तुम्हाला?
आणि ती बघ ना, नाही तेव्हा येत नाही.
त्या दिवशी वा वांग बोंबील, आज बी वांगच, आणि आज बी परत म्हणते म्हातारी बसली. मग आणायचं दोन चार किलो.
नको आता त्याच्याकडे होते दोन किलो. अरे साबळा चक्कू खाल्ला तर लई मजा आली मला. पाणी दिलं समजा झाडाला, चक्कू खाल्लेलं बंद.
तर त्या झाडाला पाणी भेटाना म्हणून ते बघा सुकलंय बी आणि ते चक्कू आपोआप गळायला लागले. तो ते गळालेले चक्कू पिकाला ठुले म्या.
हे बघ मी सकाळी आळं भरलं शेतात त्याचं फुल.
अहो तुम्ही आता पाणी दिलंय पण चार आठ दिवसाच्या नंतर देता ना तुम्ही.
आम्ही आठ आठ दिवसाला देतो हर शनिवारी.
पाणी नसल्यामुळे ते चक्कू गळायला लागलेत वाटतं. पिकाला ठुले तर ते आतमध्ये सगळे सफेद निघले, ते चांगलेच नाही निघले. वांगे तुम्ही बघून नाही घेतले काय की किडकीच निघायला लागलेत.
मी लय बघितलं तरी ती टाकीतच होती. मला नकोच राखू, मी घेतो.
त्यांना माहिती असतं एक किनाराला कुठं किडके वांगे तर आपल्या हाताने घ्यायचे.
बरं मी घेऊ का आंघोळ करू शकत त्यावर?
आंघोळ
समजा तिघाचं संघाची
करा तुम्हाला करायची जा.
आंघोळ करून तुम्ही व्हिडिओ दाखवा, जेवायला परत दाखव थोडंसं.
बघा आता पप्पा चलत आंघोळीला. Bye bye. <laughs>
Less काटेत गण्या याला.
ते काढ ना मग काटे असे चाकूनी, फक्त खेचायचं ते. हम्म.
मस्त चूल पेटली आता. भांड गरम झाले, तेल टाकी ते. जास्त तेल टाकलं तुझ्या बापाला लई हे होतं. जिरे टाकून घेते थोडे. किती चूल पेटली आता. कधी कधी पेटत नाही लवकर. गवऱ्या टाकल्या होत्या ना त्या, म्हणून त्या गवऱ्याने होत होतं. वांगे धुवून घेते असे.
वांगे परतायला मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मस्त होते, खमंग लागत.
झाकून ठेवलं तर मम्मीनी.
ते ना का सगळं हे झालं. हे बघ, त्याची फाटी बघ ना कशी हे झाली, वाळले आणि ते चक्कू आपोआप गळायला लागले.
हम्म. कमी झाले आता चक्कुले.
झाडाला पाणी दिलं पप्पांनी, नारळाला पाणी दिलं नाही. गावठी वांगे किती का खावा, कंटाळा नाही येत. आपल्या इथं वांगे होते तेव्हा किती वांगे यायचे त्याला, आता वांगेच येणार का म्हणून काय माहित, त्याला किडच लागती त्या झाडाच्या त्या खोडातच आळी लागती आणि झाडच येत नाही.
ऊन पडलंय आज लय, हा ना? हळद चालू आहे वाटतं तिकडं.
तर लोकांचे लग्न चालू येत, त्यांच्यात गाणं म्हणतात हळदीत. कोथिंबीर टाकते थोडी कापून, कोथिंबीर, शेंगदाणे आणि लसूण असा आबडधोबड वाटून घ्यायचा. एक दोन हिरवी मिरची टाकायची असली तर टाकायची. खारा वांग आहे ना तर जास्त तिखट नसतंय खारा वांग. मिठाचा उसा एक खडा जास्त टाकायचा. शिजायसाठी पाणी टाकून घेते थोडं, म्हणजे वांग चांगलं शिजन जरा. हळद टाकते, मीठ टाकते. मीठ पहिलं बी टाकलंय बाई मी, बस हा बस झालं थोडं.
मीठ आधी पण टाकलं होतं.
याच्यावर मस्त वांग चुलीवर शिजून निघन हारावर, नाही जाळ लावला तरी पण पडलंच हातात.
असं बघा वांग्यात जाळ बंद केला तरी वांग उकळत आहे अजून. तुम्ही हळदच बरोबर नाही आणली बाय, हळदीला कलरच नाही या. किती मोठी टाकली तरी बी ती हळद.
आता जेवणाची तयारी पण झाली आमची.
या खारा वांग खायला, बाजरीच्या भाकरी, हे बघा जवसाची चटणी आहे, लो लोणचं आहे.
बाजरीच्या भाकरी आहेत, चपाती आहेत, कुठं कुठं खायचं मस्त.
चपात्या दादाला लागतच ना खायला. बाजरीच्या भा बाजरीची भाकरच चांगली लागत वांग्यासोबत.
पप्पा आलेत फ्रेश होऊन आता.
थोडं थोडं दिलं.
थोडंच आहे जरा. तुला वांग देऊन या
हा आधी
जरा तुम्हाला लोणचं. बघा माझ्या भाकरी मोठ्या मोठ्याल्या भाकरी असतात.
अशी भाकर खरपूस असते, एक भाकर खाल्ली की दिवसभर टेन्शनच.
चुलीवर करायच्या भाकरी पण. मला घेते बाय जेवायला.
या जेवायला,
मुंग्या झाल्या बाय याच्या वासाने,
लय भारी.
लय भारी. पाटावर बसता याय नाही.
लय जेवायला
या खारं वांग खायला, या जेवायला. गरम गरम. मीठ बी बरोबर पडले. मला मीठ कमीच लागत होतं.
खायला मग असंच असतं.
चुलीवर त्या दिवशी खिचडी बी केलती ना, दादा म्हणतो मम्मी चुलीवरचं जेवण चांगलं लागत होतं, भाकरी बी चुलीवरच करीत जात जा. आणि म्हणलं मला सरपण कोण आणून दे, सगळा सा पसारा बाहेर घेऊन यावा लागतो. एक काम सांगितलं तर ऐकत नाही. बाय सगळ्यांना.
मम्मी बाय बाय करते. <laughs>